नमस्कार भावांनो बहिणींनो, चालले आता घरातले काम. काम काय झाले नाही अजून. चुला घासून घ्यावा म्हणलं. स्वयंपाक अर्धा झालाय आता. आमच्या दोघा मायलेकराचे जेवण झाले. खिचडी बनवली होती, याच्या पप्पाला काय आवडत नाही, ते यायचं राहिले. आता नाश्ता झालाय त्याचा. दोनला आज काय कामाला गेले नाही, ते बरं वाटत नव्हतं तर दुपारून जाणार आहेत कामाला. चुला घासाव म्हणलं, लवकर लवकरच घासत असते, चिकट होतोय त्याला, त्याच्यामुळं लवकर लवकर घासल्यालाच पुरतोय. हे पाय लावेले चुल्याला, मग एवढं हे नाही जात ना, किचन नसल्यामुळं मग कचरा गिचरा झाडल्या जातोय त्याच्या आतला. नरम घासलीनच घासत असते ना, मग चर नाही पडत या चुल्याला. काठ्यानं घासले तर लय चर पडते. आणि पाणी टाकून नसते मी याला हे करत, पुसून घेत असते कपड्यानं, मग ते बुरा आल्यासारखं होतंय त्याला, त्याच्यामुळे जंगावानी उमटते ते आपण चुला धुतला तर. आज शनिवार आहे, आमचा हर्ष लवकर आलाय शाळेतून, साडे दहाला येतोय तो. जेवण गिवण केलंय त्यानं पण, सकाळी काय नाश्ता करून जात नाही, मग त्याच्यामुळं तो शाळेतून आल्या आल्या जेवण करत असतोय. पा धुत नाही मी याला, त्याच्यामुळं मग हे जंगासारखा झाला नाही. नाहीतर आपण घडी घडी जर चुला धुतला तर मग लय जंगासारखा होतोय. पंचमीला घेतले आम्ही हे चुला, पहिला काय खराब नव्हता झाला, पण हे म्हणे लय दिवस झाले तर त्याच्यामुळं म्हणे नको आता, मग ह्यो घेतला.
पुसून घेते, मग हे पाणी जाईन याच्या खाली. आणि मी हे घास घुस करतच असते. पा कसा चुला घासलाय, चमकाय लागलाय आपला लगे, चमचम चमकाय लागलाय. चर पडते तर मग त्या काठ्यानं घासत नसते मी, त्या ताराच्या घासणीनं. तर याला चर गिर काहीच पडेल नाही चुल्याला. आता हे घेते भांडे घासून, तो घेतलाय आता पुसून. एवढे भांडे घासायचे चुल्याचे आणि भांडे गिंडे लावायचे. भाजी राहिली याच्या पप्पाची अजून. नाश्ता करून झोपलेत आता ते. सकाळचा टाईम आहे हो. एवढे काय म्हणजे चालूच राहते मायाला घासणं, तर काय एवढा चिकट होत नाही. आता याला घेते धुवून धावून. घर गिरं तर पुशेलच येते म्हणायचे. लोखंडाचे भांडे येते याचे. हे आपण वांगे गिंगे भाजतो त्याच्यात जातेत म्हणून मग हे धुवून घेत असते. जास्त मग धूळ होत नाही याच्यात, नाही तर वांगे भाजतो ना भरीत आलं तर मग या भांड्यात जाते ते. आता हे सुकल्याच्या नंतर स्वयंपाक करावा लागेल मला. आता काय नाही, हरसूच्या पप्पा पुरताच बनवायचा आहे, आमचा झालाय आता. आता आम्ही केलती खिचडी दोघा माय लेकरांनी केलंय आम्ही जेवण. आता जेवण गिवण व्हायले म्हणलं आता एवढं हे करावं, चुला घासाव आणि मग मला बनवावं लागेल याच्या पप्पाचा स्वयंपाक. हरसूला लय आवडते आमच्या खिचडी. म्हणलं चला आता त्याला गरम गरम खिचडीच बनवावं, लवकर येणार आहे तर. नाही तर अशी काय खिचडी बनवत नसते, शाळेतून यायला उशीर होतोय तर. त्याच्यामुळं चांगलं पाणी साफ केलं तर मग भांड्याला आपल्या त्या चुल्याला डाग नाही पडत. नाही पाणी राहिलं तर मग पडते डाग. झाला आता आपला चुला साफ.
एवढं पुसून घेते आता. हे पाणी पाणी झालं इथं चुला साफ केल्यामुळं. आणि पाय लावेल तर हे पुसायला लय मस्त आहे, कचरं गिचरं काहीच राहत नाही. मग चालूच राहते मग इथून असं हे करणं, झाडू मारणं, कचरं गिचरं काहीच राहत नाही उचीना करेल ते त्याच्यामुळे. आता घेते मी भांडे लावून. जेवण केलं लगेच भांडे गिंडे घासले, मग शिल्लकचे कामं राहत नाही म्हणलं. मग एकदा कटाळा केला तर कटाळाच होतोय कामाचा, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण जेवण झाले तर भांडे घासा. आता ह्याच्या पप्पाला काय एक पोळी बनवायची आणि उडदाची डाळ आवडती द्यायला तर डाळ बनवायची, डाळ मिक्सच बनवते आता द्यायला. घेते एवढे भांडे लावून, जिथल्या तिथं ठेवले जायचे, गर्दा राहत नाही मग घरात. एकच पोळी बनवायची मग, जास्त काय स्वयंपाक करायचा नाही आता. कटाळा आलाय आज मला काम करायचा, म्हणून बसूनच भांडे लावायला लागले. आता हे वरचे भांडे लावायला तर उठावंच लागेल, जे जे ते बसून घेते लावून. आता कधी कधी काम करायचा लय कटाळा येतो. आज कटाळाच आलाय काम करायचा, आज खूप कंटाळा आलेला आहे मला काम करायचा. आता हे इथं पाणी पाणी झाले भांडे, ती जाळी ठेवली होती म्हणून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.